म्हणलं जातं. तर या बालकांवर समाजात जे काही विघ्न संतुष्ट लोक आहेत, काही जे नराधम आहेत, ते अत्याचार करतात, अन्याय करतात, त्याला जास्तीत जास्त वाचा कशी फुटावी त्यासाठी हा जनसंवाद ग्रुप तयार केलेला आहे. खुपरी गावच्या जनसंवाद ग्रुपला एकूण आतापर्यंत 132 सदस्य ॲड आहेत. मी सर्वांना अशी विनंती करतो की ह्या जनसंवाद ग्रुपला जे आता आपले शिक्षकवृंद आहेत, मुख्याध्यापक सर आहेत किंवा सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तर आहेतच, पण जास्तीत जास्त गावातील ग्रामस्थ कसे ॲड होतील, तर या ग्रुपच्या ॲडमिन जनसंवाद खुपरी या ग्रुपच्या ॲडमिन सरपंच साहेब आहेत, पवार साहेब, आणि आपल्या पोलीस पाटील मॅडम, दर्शना मॅडम आहेत. तर जास्तीत जास्त त्यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांना विनंती करावी की मॅडम आमचा नंबरसुद्धा, म्हणजे विद्यार्थ्यांनाही विनंती करतो की आमच्या पालकांचा नंबर त्या ग्रुपला ॲड करायला द्यावा तुम्ही. एक दिवस सरपंच पोलीस पाटील मॅडमला शाळेमध्ये सरांना विनंती करतो की त्यांना बोलून घ्या आणि जेवढे विद्यार्थी आपले घरचे नंबर देतील, मोबाईल नंबर देतील, ते ॲड करून घ्या. कारण ह्या ग्रुपला आम्ही ज्या समाजामध्ये ज्या काही घटना घडतात, चांगल्या किंवा वाईट, ज्या घटनेतून चांगला बोध निर्माण होईल असे ज्या काही हे असतात त्या पोस्ट आम्ही शेअर करत असतो आणि त्या पोस्ट शेअर केल्यानंतर तुम्हाला त्या वाचता येतील. सरपंच मॅडमला मी अशी विनंती करतो की गावामध्ये जे शौचालय आहेत, सार्वजनिक शौचालय आहेत किंवा सार्वजनिक बोरिंग आहेत किंवा शाळा आहेत, मंदिरे आहेत, तिथं ग्रामपंचायत मार्फतीने तात्काळ लाईटची सोय करून घ्यावी, जेणेकरून पुरुष मंडळी काय पाणी वगैरे भरत नाही, पाणी भरण्याचं काम शक्यतो महिला मंडळ करते, त्यांच्यामुळे त्यांच्या सुरक्षेसाठी सदर बोरिंगवर, विहिरीवर किंवा पाणवठ्यावर किंवा शौचालयाच्या ठिकाणी लाईटची सोय असणे अत्यंत गरजेचं आहे. मुलींच्या बाबतीत सांगायचं झालं, आता हे युग जे आहे ते मोबाईलचं युग आहे. मोबाईलचा वापर सर्वांनी करावा, पण आपला ज्यापासून फायदा होईल अशाच गोष्टी मोबाईलवर आपण त्या विनाकारण गेम खेळू नये. आपल्याला समजा एखाद्या किल्ल्याची माहिती नसेल, आपल्याला एखाद्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या स्थळाची माहिती नसेल, धार्मिक स्थळाची माहिती नसेल, तर अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण ह्या मोबाईलवरून सर्च करून त्याची माहिती आपण घेऊ शकतो. पण मोबाईलचा वाईट मार्गाने वापर करू नये. जसे मोबाईलचे फायदे.